तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्र्यांचा मन की बातद्वारे देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद. कपड्यांमुळे तयार होणाऱ्या कचऱ्याबद्दल व्यक्त केली चिंता. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्षप्रतिपदा उत्सवात प्रधानमंत्र्यांचा सहभाग. रेशीमबाग आणि दीक्षाभूमीला भेट देऊन वाहिली आदरांजली. गुढीपाडवा आणि नववर्षाच्या सणांचा देशभरात उत्साह आणि केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते बिहारमध्ये आठशे कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा एकशे विसावा भाग होता. MAHARASHTRAतल्या गुढीपाडव्यासह देशभरात विविध ठिकाणी येत्या काही दिवसात नववर्षाच्या स्वागतासाठी साजऱ्या होणाऱ्या रांगोली बिहू, पोईला बोईशाख, नवरेह सणाच्या तसंच ईदच्या त्यांनी शुभेच्छा दिल्या.
हमारे ये त्योहार भले ही अलग अलग क्षेत्रों में हो, लेकिन ये दिखाते हैं कि भारत की विविधता में भी कैसे एकता पिरोई हुई है। इस एकता की भावना को हमें निरंतर मजबूत करते चलना है।
परीक्षा संपून लागलेल्या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये विद्यार्थी आणि युवा वर्गानं नवी कौशल्य शिकावीत यावर त्यांनी आजच्या मन की बातमध्ये भर दिला. या काळात मुलांनी तंत्रज्ञान, नाट्यकला, पर्यावरणासह विविध विषयांवरची शिबिरं तसंच सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. अशा उपक्रमांची माहिती माय हॉलिडेज या हॅशटॅगसह सामायिक करावी असं आवाहन त्यांनी केलं. या निमित्तानं त्यांनी उन्हाळी सुट्टीसाठी तयार केलेल्या माय भारत या दिनदर्शिकेची माहिती दिली. उन्हाळा सुरू झाल्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्र्यांनी आजच्या मन की बातमध्ये जलसंवर्धनावरही भर दिला. या निमित्तानं त्यांनी कॅच the rain या मोहिमेची माहिती दिली. ही मोहीम सरकारची नसून समाजाची, जनता जनार्दनाची मोहीम आहे असं त्यांनी सांगितलं. या मोहिमेअंतर्गत गेल्या सात ते आठ वर्षात पावसामुळे वाहून जाणारं अकरा अब्ज घनमीटरपेक्षा जास्त पाणी वाचवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या मोहिमेअंतर्गत विविध राज्यांमध्ये सुरू असलेल्या प्रयत्नांची उदाहरणं त्यांनी श्रोत्यांसमोर मांडली. सामुदायिक पातळीवर जलसंवर्धनाच्या मोहिमांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. यासोबतच उकाडा वाढत असल्यानं पक्ष्यांसाठी पाण्याचं भांडं ठेवण्याचं आवाहन त्यांनी केलं. अलीकडेच झालेल्या खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये दिव्यांग खेळाडूंनी केलेल्या कामगिरीची त्यांनी प्रशंसा केली. या खेळाडूंनी आपल्या प्रतिभेनं पुन्हा एकदा आश्चर्यचकित करत अठरा राष्ट्रीय विक्रम मोडले. यापैकी बारा विक्रम महिला खेळाडूंनी केल्याचं त्यांनी सांगितलं. या निमित्तानं तंदुरुस्तीविषयी बोलताना त्यांनी दिल्लीमध्ये आयोजित फिट इंडिया कार्निव्हलविषयी सांगितलं. आपापल्या परिसरात अशा प्रकारचे कार्निव्हल आयोजित करायचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाला केवळ शंभर दिवस उरले असल्याचं स्मरण त्यांनी करून दिलं. आंतरराष्ट्रीय योग दिन ही भारतानं जगाला दिलेली अनमोल भेट आहे असं ते म्हणाले. या निमित्तानं त्यांनी सर्वांना आपल्या दिनचर्येत योगाभ्यासाचा अंतर्भाव करायचं आवाहन केलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी जगभरात भारतीय समुदाय आपल्या सांस्कृतिक संवर्धनासाठी करत असलेल्या कामांची उदाहरणं त्यांनी श्रोत्यांसमोर मांडली. पर्यावरणासाठी धोकादायक ठरत असलेल्या टेक्स्टाईल वेस्ट अर्थात कपड्यांपासून निर्माण होत असलेल्या कचऱ्याच्या नव्या आव्हानाविषयी देखील त्यांनी सांगितलं.
असा कचरा निर्माण करण्यात आज भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर असल्याची जाणीव त्यांनी श्रोत्यांना करून दिली. मात्र यावरही अनेक स्टार्टअप्स आणि संस्था उपाय शोधत आहेत. शाश्वत फॅशन आणि कचरा व्यवस्थापनासाठी अभिनव पद्धतीनं काम करत आहेत, असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नागपूर इथल्या माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचं भूमिपूजन झालं. नागपुरात माधव नेत्रालय गोळवलकर गुरुजी यांच्या आदर्शानुसार लाखो लोकांची सेवा करत असून नागपुरात आज आपण एका पुण्यसंकल्पाचे साक्षीदार बनत आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. देशवासियांना चांगल्या आरोग्य सुविधा देणं ही आपली प्राथमिकता आहे. आयुष्मान भारतसारख्या योजनांद्वारे नागरिकांना मोफत उपचार दिले जात आहेत, असं त्यांनी सांगितलं.
आज स्वास्थ्य के क्षेत्र में देश जिस तरह काम कर रहा है, माधव नेत्रालय उन प्रयासों को बढ़ा रहा है. देश के सभी नागरिकों को बेहतर स्वास्थ्य सुविधाएं मिले, ये हमारी प्राथमिकता है.
वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढली आहे, मेडिकलच्या जागा वाढल्या आहेत. जास्तीत जास्त आणि चांगले डॉक्टर तयार करणं हे सरकारचं ध्येय आहे, असं ते म्हणाले. योग आणि आयुर्वेदाला जगात ओळख मिळाली असून यामुळे भारताच्या गौरवात भर पडल्याचं ते म्हणाले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामांचं कौतुक केलं. ज्याप्रमाणे संतांनी समाजाला नवी ऊर्जा देण्याचं काम केलं, तसंच डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांनीही समाजाला ऊर्जा दिली. संघ अंतर्दृष्टी आणि बाह्यदृष्टीसाठी काम करणारी संघटना आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. पूर, भूकंप किंवा कोणत्याही संकटात मदत करण्यासाठी संघाचे स्वयंसेवक तत्पर असतात. स्वयंसेवक नेहमीच निस्वार्थीपणे काम करतात, असं प्रधानमंत्री म्हणाले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी तमसो मा ज्योतिर्गमय या पुस्तकाचंही प्रकाशन केलं. दृष्टीहीनांना दृष्टी देण्यासारखं मोठं कार्य नाही. हे नेत्रालय केवळ MAHARASHTRA साठीच नाही तर संपूर्ण मध्य भारतासाठी उपयोगी संस्था ठरेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ इतरांसाठी कष्ट करतो, स्वतःसाठी कोणतीही अपेक्षा ठेवत नाही, असं सरसंघचालक मोहन भागवत म्हणाले. संघाचे स्वयंसेवक एक ध्येय ठेवून पुढे वाटचाल करत असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील उपस्थित होते. त्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागपूरमधल्या रेशीमबाग भागातील स्मृती मंदिराला भेट दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक मा स गोळवलकर यांच्या स्मृतीस्थळांना प्रधानमंत्र्यांनी आदरांजली वाहिली. त्यानंतर दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर जाऊन मोदी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आज सकाळी नागपूरमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झालं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्या स्वागताला उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. चैत्र शुक्लादी, युगादी, चैतीचान, नवरेह, चेराओबा या सणांनिमित्त देखील त्यांनी शुभेच्छा दिल्यात. भारतीय नववर्षाची सुरुवात असलेले हे सण भारताची सांस्कृतिक विविधता दर्शवतात आणि सामाजिक एकता वाढवतात, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. नवीन वर्षाची सुरुवात करणारे हे सण नवता, समृद्धी आणि आशा यांचं प्रतीक असून सर्वांशी निसर्गाशी जोडतात, असं उपराष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. नव्या संवत्सराचा हा सण सर्वांना त्यांच्या जीवनात नवीन उत्साह आणेल आणि विकसित भारताच्या संकल्पाला ऊर्जा मिळेल, अशी आशा प्रधानमंत्र्यांनी शुभेच्छा देताना व्यक्त केली आहे. MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनीही गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा दिल्यात. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर येत असलेला हा पहिला गुढीपाडवा सर्वांनी उत्साहानं साजरा करावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. विकासाची महागुढी उभारूया, असं आवाहन करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या नागरिकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्यात. हे नववर्ष नागरिकांच्या जीवनात धनधान्य, पशुधनाची समृद्धी आणि भरभराट तसंच निसर्गाची कृपा घेऊन येवो, अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज बिहारमध्ये सुमारे आठशे कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलं. सहकार मंत्रालयाच्या अखत्यारीतील एकशे अकरा कोटी रुपये खर्चाच्या आणि नगरविकास आणि गृहनिर्माण खात्याच्या अखत्यारीतील चारशे एकवीस कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पांचा यात समावेश आहे. पोलिसांसाठीच्या सदनिकांचं तसंच तीन महत्त्वाच्या रस्त्यांच्या कामाची कोनशिलाही त्यांनी बसवली. दरभंगा इथल्या मच्छीमार सहकारी संस्थेत मखाणा प्रक्रिया उद्योगाचं उद्घाटन त्यांनी दूरस्थ पद्धतीनं केलं. बिहार राज्य सहकारी बँकेच्या मायक्रो एटीएमचं वाटप त्यांनी बँक मित्रांना केलं. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि इतर नेते या कार्यक्रमाला उपस्थित होते. शहा यांची आज गोपालगंज इथं जाहीर सभा होणार आहे. I P L T twenty cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना विशाखापट्टणम इथं दुपारी साडेतीन वाजता होईल. दुसरा सामना राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स या संघात गुवाहाटी इथं होईल. हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. कालच्या सामन्यात गुजरात टायटन्स संघानं MUMBAI इंडियन्सवर छत्तीस धावांनी विजय मिळवला. राजस्थानात आज शहात्तरावा स्थापना दिन साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राजस्थानला त्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. ठाणे जिल्ह्यात पोलिसांनी कोडीन या बंदी असलेल्या घटकापासून तयार केलेल्या कफ सिरपच्या दोनशे अडतीस बाटल्या जप्त केल्या. या सिरपची किंमत त्रेपन्न हजार रुपयांपेक्षा जास्त आहे. MAHARASHTRA, मध्य प्रदेश आणि कर्नाटकातल्या उत्तर भागात पुढच्या आठवड्यात मेघगर्जनेसह गारांचा पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. पश्चिम बंगाल आणि ओदिशात आज उष्णतेची लाट असण्याची शक्यता आहे. ईशान्य भारतात पुढचे तीन चार दिवस कमाल तापमानात अंदाजे पाच ते सहा अंश सेल्सिअसनं वाढ होईल, असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
प्रधानमंत्र्यांचा मन की बातद्वारे देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद. कपड्यांमुळे तयार होणाऱ्या कचऱ्याबद्दल व्यक्त केली चिंता. नागपूरमधे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्षप्रतिपदा उत्सवात प्रधानमंत्र्यांचा सहभाग. रेशीमबाग आणि दीक्षाभूमीला भेट देऊन वाहिली आदरांजली. गुढीपाडवा आणि नववर्ष सणांचा देशभरात उत्साह आणि केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते बिहारमधे आठशे कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र दुपारी तीन वाजता. नमस्कार.